राज्य सरकारला पडला शेतकरी गायगोठा योजनेचा विसर. अनुदानाचा पैसा नेमका गेला कुठं? काम पूर्ण करूनही सोयगाव तालुक्यातील शेतकरी गायगोठा योजनेच्या अनुदानासाठी पंचायत समिती सोयगावला अनेक दिवसांपासून चकरा मारून त्रस्त झाले असून या योजनेचा निधी कुठं गायब झालाय, शासनानं याचा शोध घेऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांना निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी शेतकरी करत आहेत. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी गुरे, वासरे तसेच पशुप्रेमींसाठी गायगोठा योजना लागू करून अंमलात आणली. ती योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली सुद्धा, मात्र ही योजना स्वखर्चातून बांधावी, नंतर त्याचा निधी बिल शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडणार असल्याचं सांगण्यात आलं. ज्या शेतकऱ्यांचे गायगोठे योजना मंजूर आहे त्यांनी या गायगोठा योजनेसाठी लागणारं साहित्य दुकानदारांकडून काहीही करारावरती उधार घेतले, तर काही शेतकऱ्यांकडे गायगोठा बांधण्यासाठी जवळ पैसा उपलब्ध नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी दुसऱ्याकडून उधार तर कोणी व्याजानं कर्ज काढून गायगोठा योजना बांधकाम करून पूर्ण केलं असल्याचं सांगण्यात आलं. मात्र शासन प्रशासन शेतकऱ्यांसोबत थट्टा करून संकटामध्ये आणल्याची चर्चा पूर्ण तालुकाभर शेतकऱ्यांमध्ये सुरू आहे.
माझं नाव श्याम धोंडू गरुड, राहणार डाभा, तालुका सोयगाव, जिल्हा औरंगाबाद.
आता हे जे शेड बांधलेले आहे तुम्ही, या शेड संदर्भात तुमचे बिल निघाले का?
नाही, बिल तर अजून निघालं नाही. गायगोठ्या या साईटमध्ये फॉर्म भरला आहे, पण अजून पण बिल निघालं नाही. आम्ही दुसरीकडून व्याजाने पैसे घेऊन गायगोठा बांधला आहे. तरी शासनाने आमचे लवकरात लवकर बिल काढावे विनंती.
काम पूर्ण झालेलं आहे का?
हां, काम पूर्ण झालेलं आहे गोठ्याचं.
तरीसुद्धा बजेट येत नाही, तुमचं बिल टाकले गेलेलं नाही का?
नाही, माझं बिल अजून पण आलेलं नाही.
शासनाला काय मागणी मग तुमची?
शासनाला एवढीच मागणी आहे की आमचे लवकरात लवकर बिल काढून द्यावे.
सोयगाव पंचायत समितीला गायगोठा योजना धारक शेतकरी अनेक चकरा मारून त्रस्त झाले असून शासन या गंभीर प्रकाराची कधी दखल घेणार आणि या गायगोठा योजनेचा निधी शेतकऱ्यांपर्यंत कधी पोहोचतं करणार हा मात्र मोठा गंभीर प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झालाय. त्यामुळे शेतकरी खूप त्रस्त होऊन संकटामध्ये सापडलेत आणि शेतकऱ्यांमध्ये मोठा संताप, रोष निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. प्रतिनिधी Jabbar Tadvi, NTV news Marathi, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.